मैत्रीपूर्ण की बंड, चार दिवसात निर्णय घेणार जत काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत. मैत्रीपूर्ण लढत की बंडखोरी याबाबतचा काँग्रेसचा निर्णय येत्या चार दिवसात घेतला जाईल असं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितलं. दरम्यान लक्ष्य तो हर हाल में पाना है असा संदेश देत काँग्रेसच्या उमेदवारीचे दावेदार विशाल पाटील यांनी मैदानात उतरण्याचे संकेत ट्विटरवरील संदेशातून दिले. SANGLI लोकसभा मतदारसंघातील राजकीय स्थिती दिल्लीतील पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर घालण्यात आलेली असून कोणत्याही स्थितीत SANGLI ची जागा काँग्रेसने लढवण्याबाबत निर्णय घेण्याचं आवाहन माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्यासह अन्य वरिष्ठ नेत्यांकडे केलेले आहेत. मतदारसंघावर काँग्रेसचा पारंपरिक हक्क असताना महाविकास आघाडीतील ठाकरे शिवसेनेने परस्पर उमेदवार जाहीर केला हे आम्हाला मान्य नाही असंही या शिष्टमंडळाने वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं असून पक्षाचे शीर्षस्थ नेतृत्वाने या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे असं आमदार सावंत यांनी सांगितलेलं आहे. याबाबत येत्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवरून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात आलेलं असून जिल्हा काँग्रेसने घेतलेल्या भूमिकेबाबत सकारात्मकता दिसून आली. त्यामुळे डॉक्टर कदम यांच्या नेतृत्वाखाली पुढील भूमिका निश्चित करण्यात येणार आहे असंही आमदार सावंत म्हणाले आहेत. Bureau report S B N Marathi, Sangli.